नमस्कार, मी तानाजी कर्जे, तुम्ही पाहता E R News Marathi. महाराष्ट्रात महायुतीच्या सरकार स्थापनेमध्ये गृहमंत्रीपद आड आल्याने शपथविधी लांबणीवर पडला आहे. भाजपकडे मुख्यमंत्रीपद देण्याची तयारी Eknath Shinde यांनी गुरुवारी रात्री गृहमंत्री अमित शहांच्या बैठकीमध्ये दाखवली असली तरी गृहमंत्री पदाबाबत शिंदे ठाम असल्याचे समजत आहे. दिल्लीतील शहांच्या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस व अजित पवार थेट विमानतळाकडे रवाना झाले. शिंदे मात्र रात्री दीड नंतर उशिरा मुंबईला रवाना झाले. मुंबईमध्ये शुक्रवारी महायुतीची बैठक होईल, त्यानंतर मंत्रीपदाबाबत चित्र स्पष्ट होईल असं शिंदे यांनी विमानतळाकडे जाण्यापूर्वी पत्रकारांना सांगितले होतं. शिंदे यांच्या विधानावरून महायुतीच्या मंत्रिपदाचा तिढा कायम असल्याचं स्पष्ट झालं आहे. नव्या मंत्रिमंडळामध्ये फक्त मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री बदलले जाणार असून शिंदे सरकारमधील मंत्रिपदे व खाती महायुतीतील घटक पक्षांकडे कायम ठेवली जाणार असल्याचे समजत आहे. त्यामुळे भाजपकडे महसूल, उच्च शिक्षण, विधी, ऊर्जा, ग्रामीण विकास ही खाती कायम राहतील, तर शिंदे गटाकडे नागरी विकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, आरोग्य तसेच अजित पवार गटाकडे अर्थ, नियोजन, सहकार व शेती या महत्वाच्या खात्याची जबाबदारी पुन्हा दिली जाईल. फक्त गृह मंत्रालयावरूनच भाजप व शिंदे गटामध्ये वाद तीव्र झाला असल्याची माहिती E R News मराठीला सूत्रांनी दिली आहे. शिंदे सरकारमध्ये गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीसांकडे होते, त्यामुळे फडणवीसांची कोणत्याही परिस्थितीमध्ये गृहमंत्रीपद सोडण्याची तयारी दिसत नाही. या तिढ्यामुळे शहांच्या बैठकीत मंत्रिमंडळ स्थापनेवरून तोडगा निघू शकला नसल्याचे समजत आहे. मात्र भाजप गृहमंत्रीपद कधीही हातातून जाऊ देणार नाही, त्यामुळे शिंदे गटाने उपमुख्यमंत्री पदावर तडजोड करावी असे मत महायुतीतील नेते व्यक्त करत आहेत. महायुतीला राज्यात बहुमत मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेचा तिढा कायम आहे. मुंबईत सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. दिल्ली येथील बैठकीनंतर आज मुंबईत महायुतीची पुढील बैठक होणार आहे. मात्र ही बैठक टाळून शिवसेनेचे नेते व काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde दोन दिवसांच्या मुक्कामासाठी सातारातील आपल्या दरेगावाला पोहोचले आहेत. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी केवळ मी विश्रांतीसाठी आलो आहे, नंतर बोलतो असे सांगून संवाद टाळला. नेहमी गावी आल्यानंतर पत्रकारांशी मनमोकळा संवाद साधणारे शिंदे आज काही न बोलण्या बोलल्याने त्याची चर्चा सर्वत्र होत आहे. मुंबईतील सत्ता स्थापनेची गडबड व बैठका सोडून शिंदे आज दोन दिवसासाठी गावी पोहोचले आहेत. त्यामुळे मुंबई येथे होणाऱ्या बैठका आता दोन दिवस होणार नाहीत. दिल्लीतील बैठकीनंतर आजपासून होणाऱ्या बैठकांना काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सहभागी होणार होते. दिल्लीतील बैठकीत Eknath Shinde आणि अमित शहा यांच्याकडे विविध प्रस्ताव सादर केले आहेत. मात्र त्यावर भाजपने पर्याय दिला आहे. शिंदे यांनी प्रस्तावाला होकार दिल्यानंतर सत्ता स्थापनेच्या हालचाली होणार आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या सूत्रांनी E R News मराठीला दिली आहे. मात्र गावी पोहोचल्यावर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी काहीही संवाद केला नाही. यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. त्यामुळे महाराष्ट्रातील गृहमंत्री पदाचा चेहरा कोण होणार की शिंदे सरकारमधून बाहेर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत पाहत रहा E R News Marathi. धन्यवाद.